ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उल्हासनगर महापालिकेच्या शिक्षण विभागाच्या वतीने 2 दिवसीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन कॅम्प नंबर 5च्या दसरा मैदानात करण्यात आले. महापालिका आयुक्त अजित शेख यांनी नारळ आणि मशाल प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात केली. उल्हासनगर शहरात महापालिकेच्या 22 शाळा असून विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबर व्यक्तिमत्व विकास व्हावा यासाठी दरवर्षी महापालिकेच्या वतीने विविध कार्यक्रम हाती घेतले जातात. याच अनुषंगाने शिक्षण विभागाच्या वतीने 2 दिवसीय आंतरशालेय क्रीडा स्पर्धा दसरा मैदानात संपन्न होत आहे. या स्पर्धेत 22 शाळेचे विद्यार्थी सहभागी झाले असून मोठा उत्साह विद्यार्थ्यांमध्ये दिसून येत आहे. या क्रीडा स्पर्धेत खो खो, कबड्डी, लंगडी, लांब उडी, दोरी उडी, धावणे, गोळाफेक, कॅरम अशा विविध खेळ या ठिकाणी खेळवले जातात. खाजगी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बरोबरीने महापालिकेचे विद्यार्थीसुद्धा पुढे जात असल्याचं प्रतिपादन महापालिका आयुक्त अजित शेख यांनी मीडियाशी बोलताना सांगितले. यासाठी महापालिकेच्या वतीने गणवेश, शैक्षणिक सहल, क्रीडा स्पर्धा, शैक्षणिक दर्जा, शाळा दुरुस्ती यासाठी महापालिका काम करत आहे. दरम्यान या क्रीडा स्पर्धेतील विजेत्या संघाला पारितोषिक बक्षीस दिलं जाणार आहे. या कार्यक्रमास महापालिका सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी, शिक्षण विभागाच्या नीलम बोडारे तसेच मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
महानगरपालिकेच्या 22 शाळा आहेत आणि प्रत्येक वर्षी आपण आंतरशालेय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करत असतो. ह्या वर्षीसुद्धा आपण याचं आयोजन केलेलं आहे. गेल्या 2 दिवसापासून आपल्या या शहरामध्ये विविध असे क्रीडा प्रकार ह्या शाळेच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहे. त्यामध्ये गोळाफेक आहे, कॅरम आहे, लांब उडी आहे, बादलीत बॉल टाकणे, धावणे, दोरीवरची उडी अशा वैयक्तिक स्वरूपाच्या ज्या क्रीडा स्पर्धा आहे त्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि आज जे आहे सांघिक क्रीडा प्रकार जो आहे कबड्डी, खो खो, क्रिकेट, लंगडी हे प्रकार या ठिकाणी होणार आहे. तसेच जे विजेते संघ असणार आहे किंवा विजेते जे विद्यार्थी असणार आहे त्यांना पारितोषिक वितरणसुद्धा होणार आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात की विद्यार्थ्यांमध्ये अतिशय चांगला उत्साह आहे, त्यांच्या शिक्षकामध्ये उत्साह आहे, विविध शाळांमध्ये उत्साह आहे. आणि या क्रीडा प्रकाराच्या माध्यमातून महापालिका हे प्रयत्न करते की या विद्यार्थ्यांचा जो पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आहे किंवा व्यक्तिमत्व विकास व्हावा, त्यांनी कोणत्याही क्षेत्रामध्ये पाठीमागं राहू नये. ज्याप्रमाणे आपण प्रायव्हेट शाळेमधले विद्यार्थी पाहतो की ते अनेक क्रीडा प्रकारामध्ये किंवा शैक्षणिक ॲक्टिव्हिटीजमध्ये ते पुढं असतात, तशा प्रकारचं महापालिकेचे विद्यार्थी पाठीमागं राहू नये यासाठी आम्ही अनेक प्रयत्न सुरू केलेले आहेत. शाळांचं अपग्रेडेशन सुरू केलेलं आहे. त्या ठिकाणी जे साहित्य आहे ते देणं गरजेचं आहे. यावर्षी आपण जे विद्यार्थ्यांना जे गणवेश किंवा इतर वस्तू देतो, साहित्य देतो, ते आपण शाळा सुरू होताच दिलेले आहे. यावर्षीसुद्धा, पुढच्या वर्षीसुद्धा ज्यावेळेस शाळा सुरू होतील त्यावेळेला आपण त्यांचे गणवेश असेल किंवा साहित्य असेल, शैक्षणिक साहित्य असेल, ते आपण वेळेस देणार आहोत. सहलीचं आयोजनसुद्धा आपण ह्या विद्यार्थ्यांचं करत आहोत. ठाण्याला टिकुनीजी वाडी किंवा अशा काही चांगल्या ठिकाणी आपण त्यांना घेऊन जाणार आहोत. तर अशा प्रकारे हे मुलंसुद्धा यामध्ये चांगला सहभाग घेत आहेत, शिक्षक घेत आहेत, विद्यार्थी घेत आहेत, मुख्याध्यापक घेत आहेत, पूर्ण शिक्षण विभागाचं प्रशासन घेत आहे. यांचे शिक्षण विभागाच्या श्रीमती कदमबाई आहे किंवा राठोड आहे किंवा त्यांचे जे इतर अधिकारी त्यामध्ये दिवसरात्र मेहनत घेत आहे. मी या सर्व उपस्थित शिक्षक आहे किंवा मीडियाचे प्रतिनिधी आहे, नागरिक आहे, पालक आहे, विद्यार्थी आहे, त्यांना यासाठी शुभेच्छा देतो आणि आपण असंच नेहमी यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.